मारला इथं हाताला, दोनदा ते बैल धावला, दोनदा धडका मारल्या.
बोला ना. तर मित्रांनो, आता मी आलेला आहे राखेतून बट्ट्या काढून. हॅलो फ्रेंड, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळीजण? I hope की तुम्ही सगळीजण खूप मस्त आणि मजेत असेल. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप म्हणजे 2-3 दिवसाच्या नंतर आपला ब्लॉग येत आहे, तर त्यासाठी सॉरी. मित्रांनो, बघू शकता आणि माझी आंघोळ राहिलेली आहे. तर हे बघू शकता, इथं चुलीवरती पाणी तापवणं चाललेलं आहे, कारण आज म्हणजे आज रात्री आमच्या म्हणजे लाईटच नाही आलेली. तर हे बघू शकता, आता इथं तपणं चाललं पाणी. आता तपणामुळे तर मला बोलल्या सुद्धा जाईल नाही. तर हे बघा, इथं तपवणं चाललं पाणी, हे फक्त माझ्यासाठी आहे, कारण आता सगळ्यांची आंघोळ झालेली आहे आता. आणि हे बघू शकता मित्रांनो, आज तर आम्ही सगळा सगळा स्वयंपाक केलेला आहे चुलीवरतीच. तर हे बघू शकता मित्रांनो, आज स्वयंपाकामध्ये काय काय केलेलं आहे. तर चला मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. चला मित्रांनो, बघू शकता जेवणामध्ये केलेलं आहे, म्हणजे भाजीमध्ये काय केलेलं आहे. तर भाजीमध्ये केलेली आहे कढी. तर हे बघू शकता मित्रांनो, भाजीमध्ये केलेली आहे कढी. तर कढी मला खूप आवडते. तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चपातीसोबत खायला आणि नुसतं भातासोबत खायला आवडते मला. तर हे बघू शकता, इथं केलेली आहे आलूची भाजी, म्हणजे सॉरी चटणी केलेली आहे. आणि हे बघा, आणि भाकरीसुद्धा केलेली आहे. तर मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि आम्ही ना ह्या ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे आणि त्या केलेल्या आहे चुलीवरती. तर बघा मित्रांनो, ज्वारीच्या भाकरी. या तुम्ही सगळेजण जेवण करण्यासाठी. मित्रांनो, इथं घातलेली आहे आम्ही चूल. तर हे बघू शकता, आता 2 चुली झालेल्या आहे, ही एक आणि ही आहे नवीन. तर ही आत्ताच चूल घातलेली आहे, म्हणजे आत्ताच बनवली. जायचं आहे शेतामध्ये पाणी आणण्यासाठी. तर हे बघू शकता, बाहेर आणलेली आहे बैलगाडी. तर हे बघू शकता, इथं आणलेली आहे बैलगाडी. तर याच्यामध्ये टाकून न्यायचं आहे आम्हाला ते वखर. तर त्या वखराची ना म्हणजे पासच मोडलेली आहे. तर मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. मित्रांनो, ती पास ना नवीन बसवण्यासाठी तुटलेली पास तर इथे आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, इथं तुटलेली आहे पास. हे बघा, इथं तुटली. बघा, अशी पास तुटली.
ताई.
बोला ना,
चांगला वावरात.
बोला ना, एवढंस का असं बोलत असते का?
बोललो ना, बोल ना.
बोला आता, आता बोला ना.
कॅमेरा फिरवल्यावर बोलणं बंद झालं.
कॅमेरामॅन फोकस करो, बोलो.
नाही, कॅमेरामॅन मी आहे, मी बरोबर फोकस करते, तुम्ही बोला.
बोला ना आता.
अरे बोला ना आता हो.
इथं खाणं चालली गायछाप. मित्रांनो, माझी राहिली होती आंघोळ, तर चला आता मी आंघोळ करते आणि तुमच्या सगळ्यांना थोड्या वेळाने भेटते.
तर मित्रांनो, माझी राहिली होती आंघोळ, तर आता माझी आंघोळ झालेली आहे. मित्रांनो, आता मामा गेलेले आहे शेतामध्ये आणि ज्या म्हणजे आज आम्हाला पाळी आणायची होती. मित्रांनो, आता आमची पाळी आणणं कॅन्सल झालेली आहे, कारण ते बैल आम्ही नेले होते ना, ते बैल दुसऱ्याचे होते आणि ते बैल ना म्हणजे मार्के निघले आणि डायरेक्ट असे मागं म्हणजे असे गाडी बैल सगळं मागं पळायला लागले मारण्यासाठी. तर मित्रांनो, आता आमची गाडी बैल म्हणजे पाळी आणणं आता कॅन्सल झालेली आहे. तर आता मामा गेला आहे शेतामध्ये, ते ज्यांचे बैल होते त्यांना घेऊन गेला, म्हणजे त्यांना मारत नाही येते. तर आता बैलसुद्धा घरी येईल आणि मामासुद्धा घरी यायला. तर मित्रांनो, शेतामध्ये काय काय झालं ते भरतसुद्धा आणि हा भरतसुद्धा शेतामध्ये गेलेला आहे. तर चला मित्रांनो, आता ते आल्यावरच सांगन की काय झालं, कसे बैल मारत होते. तर खूप बैल मारके निघले ते. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा बैल आहे का मला हे कमेंटमध्ये सांगा आणि ते मारके आहे की नाही हे सुद्धा नक्की सांगा.
अरे
हा
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना.
त्याला सोडा सोडा सोडा, पळ स्वराज पळ, लवकर पळ, गाडी चालली. मित्रांनो, आता आला मामा शेतात. ते काय
अरे बाबा, हे मारला इथं हाताला दोनदा ते बैल धावला, दोनदा धडका मारल्या.
इथं
कंबर बांधून घेतली गेलो की तुम्ही
नाही, ते मी रुमाल बांधला.
कशाला बाबा ते
हे नाही
का बैला
त्याच्या ओळखीचा असेल ना तो.
सरदा गाव भालवला भरत त्याच्या तू भरतच काला काला.
बैलगाडी सगळं का
अरे बैल गाडी सगळं वितरण बैल ते तिथे गाडी घेऊन माझ्या माग लागत होता.
सरकी ठेवलीच नसती त्याला
एकदा दोनदा आणलं तर सरकी त्या गड्या घालून गेलं, चार पोलटी आणली डबल गळ्यातून उचकून
तुमच्यावर वापस.
वसन आला, वसन आणि वसन आला घेऊन वसना धावला, वसन अरे बापून रागडी तू लगेच ती घेऊन तुझं वो म्हणलं तुला पाळता येणार नाही. जा म्हणलं.
आधीच ते झाड आहे, त्याला पळता नसतं आलं.
आता त्या गाड्याला म्हणतो ते बायात गळ्यात घालून दिले बैलगाडी नेऊन सोडतो म्हणलो. ते म्हणलं हटकून फोन लावून पाहिला काका, म्हणलं गाडी
मामा भरत भरत कुठं होता?
अरे बैलाच्या अंताला इतके त्या घराच्या अंताला थांबलो जवळपास त्याला पाहिला
त्या म्हणा वाखरावर बैस.
सीन पाहिले ना.
मित्रांनो, आता आम्ही आलोय शेतामध्ये. तुम्ही बघू शकता गाडी तिथे उभा केलेली आहे, ते बघा. तर चला, काय झालं होतं भरा?
तू पाहिलं, तू कुठं होता?
हा, मी बैलगाडीत उभा होतो.
तू कुठं होता? काय झालं होतं नेमकं?
पप्पा म्हणे दोरी धर बायला घ्या.
हा,
पप्पा मग बायला चोळीला, मग त्या मारका बायला चोरायला गेले. मला दोरी फेक म्हणे, मी फेकली आणि लगे पप्पाच्या मागं लागले बैल. आई ते सरळ ना ती बैलगाडी तोंड ते खाली दिसलं तुला, ते खड्डे तिथे गेलता बैल मारायला पप्पा.
कुठं खड्डे?
ते पण हा ते खाली आलता बैलगाडी घेऊन इकडं बाय. मी बैलगाडीत उभा होतो आणि मी मागच पडलो खाली. हा असा पडलो आणि तसंच खाली पडलो.
हो,
जा हिच्या दादा दादा तो बैल मारित नव्हता का रे?
पण नेमकं झालं काय होतं? कुठे गेला बैल?
बैल तो काय तो त्या तो अलीकडचा बैल दिसतो तो पांढरा पांढरा तर त्यो
कोणता? ते सगळा पांढरा ह्यो ह्यो का इकडला?
हा ते तोंड पांढरे त्याचं आली इकडा इकडा तो मारतो लय.
ह्यो हा इकडचा हा बैल का? लय माकडा बैल आहे. अरे मी तर व्हिडिओ काढायला गेले होते ना, तर ते अलीकडच्या बैलाजवळ उभा होती मी.
हा.
त्या माणसाला
पण नाही हाणत का तो बैल?
नाही ना, त्याला नाही
त्यांच्या वरचा आहे ना.
हम्म.
मी तिथे आंब्यात झाड लावले होते, उगली असं ना
आंब्याचे मरणाचे झाड उगले.
कुठे?
जिथं पाहा तिथं आंब्याचेच झाड आहे.
पण शेतात नाही उगले ना, घरी तर उगले ते.
ते आणल्या जात नाही शेतात.
ये देखो हमने क्या लाया है,
नाही पण ते उपटून आणायला ते सुकले वगैरे तर.
ये देखो,
उकांडे जर गोळी देता तर फक्त आंबे.
मामा
ये देखो हमने क्या लाया.
क्या लाया?
दही.
दही. बापरे, बरं 40 चली शेतात. आणि हे बैल पाय, हे हा बैल मारत होता मित्रांनो, हा अलीकडचा. तर बघा हे मारका बैल इथं. मी ना ते आंब्याची म्हणजे कोळी होत्या, म्हणजे घरून आणल्या होत्या कोळी, तर मी ना त्या तिथं म्हसोबाच्या तिथं लावलेल्या आहे कोळी. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते त्या उगल्या का नाही. तर हे बघा शेतामध्ये ना आता किती हवा सुटलेली आहे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना परत आमचं शेत दाखवते आणि सरकी दाखवते. मित्रांनो आलेले आहे आता म्हसोबापाशी मी. तर हे बघा इथं आहे म्हसोबा. तर चला दर्शन घेते मी, घेतली. चला मित्रांनो हे बघू शकता मित्रांनो इथं लावले. अरे इथं उगलेच नाही इथं, आणि मी बघायला लागली इथं. हे बघा मित्रांनो मी कुठं लावले आता मला तेच जागाच ध्यानात नाही राहिली कुठं लावली होती. तर मित्रांनो इथंच लावल्या होत्या मी कोळी, तर त्या उगल्या नाही वाटतं, कारण पाऊस तर पडलेला नाही आहे. तर चला मित्रांनो आला तर मला नाही का आता झोपून देईन एवढा लांब जाऊन पडणार.
बात तो सही है.
आधीच मी वरून लाल ड्रेस घातलेला आहे, आला गेला बैल, आणि जर मला मारलं ना मी तर डायरेक्ट त्या झाडावर. मित्रांनो ही आहे आमची सरकी. तर बघा दोन दोन पानावर आलेली आहे आणि इथं आहे तुरीची झाडं. तर बघा तूर मी लावलेली आहे, तर तुरी किती छान आलेली आहे बघा.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे घरी. मी आता बाहेर बसले होते, पण मला वाटलं की लाईट आलीच नाही, तर लाईट आलेली आहे. तर आता फोनमध्ये नुसतं 20% चार्जिंग राहिलेली आहे. तर चला आता मी लवकर लवकर फोन चार्जिंगला लावते. बघू शकता हे आमचं मोगऱ्याचं झाड. तर आम्ही याची कटाई केली आहे. तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये की हे मोगऱ्याचं झाड पूर्ण इथपर्यंत गेलं होतं, पत्राला लागलं होतं आणि ते म्हणजे वरती सगळं शेंडा वाळून गेला होता त्याचा. तर हे बघा आम्ही आता याची कटाई केलेली आहे. आणि हे बघू शकता इथं छोटंसं आलेलं आहे मोगऱ्याची कळी. तर मित्रांनो इथे बघू शकता कुकरमध्ये टाकलेली आहे आम्ही डाळ. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल डाळ कशाला टाकली, तर आज आम्ही बनवणार आहे डाळ बट्टी. तर मित्रांनो आता दिवस माळवत आलेला आहे आणि आता मी लावत आहे तुळशीला अगरबत्ती आणि दिवा. तर मित्रांनो आता इथे झालेले आहे आपल्या बट्ट्या करणं. तर मित्रांनो आता मी आणलेलं आहे राखेतून बट्ट्या काढून. तर चला आता या बट्ट्या मी पुसून काढते. मित्रांनो आता आमच्या बट्ट्या झालेल्या आहे. आता नुसतं याला पुसून काढायचं आणि नंतर यामध्ये तूप टाकायचं. तर चला मित्रांनो आता मी या सगळ्या बट्ट्या पुसून काढते. तर मित्रांनो बघू शकता आता वरणाला सुद्धा उकळा आलेला आहे. आणि हे बघू शकता आता इथं केलं आहे आम्ही बट्ट्यासोबत खायला वरण. तर चला मित्रांनो आता लागूया आपण कामाला. आता या बट्ट्याला ना राख लागेल आहे, तर त्याच्यामुळे या बट्ट्या पुसून काढण्या लागत असत्या. तर मित्रांनो राखीतल्या बट्ट्या कोणाकोणाला खायला आवडत्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सगळेजण परत जेवण्यासाठी या डाळबट्टी खायला आमच्या इथं. आणि हा मित्रांनो जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. तर चला मित्रांनो आता मी करते काम.
पाणी झालेलं आहे आता बट्ट्या सगळ्या काही पुसणं. तुम्ही बघू शकता इथं पुसून ठेवल्या आता मी बट्ट्या. तर आता मामाला जायचं आहे पाणी आणायला, तर मामा जात आहे आता पाणी आणायला.
फोन लागतो मला.
तर मित्रांनो आता झालेलं आहे माझं जेवण. तर माझं जेवण कवाचं झालेलं आहे, पण ब्लॉगचा शेवट करायचा राहिला होता. तर चला मित्रांनो आता करूया आपण व्हिडिओचा शेवट. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, take care.